नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज मी तुमच्यासाठी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आले. काय होतं, वय व्हायला लागलं की काही काही कामाच्या बाबतीत अडचणी व्हायला लागतात बरं का. म्हणजे काही गोष्टी आपण करू शकत नाही, उंचावरची गोष्ट काढता येत नाही, वजन उचलून ठेवता येत नाही बरं का. अशा काही काही गोष्टी असतात आणि त्याच्यासाठी मदत लागतेच. पण आणखीन एक मदत लागते, म्हणजे फार वेळ आपण उभं राहू शकत नाही बरं का. पोळ्या लाटताना असेल, स्वयंपाक करताना असेल किंवा इतक्या वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला अडचणी येतात बरं का. आणि मग त्यासाठी कामं पुढं ढकलली जातात, टाळली जातात, कंटाळली जातात बरं का. तर त्यासाठी मी काय आयडिया केली आहे बघा बरं का. तुम्हाला आवडते का सांगा, आणि तुम्ही यातलं काही करता का, का तुम्ही काही वेगळी आयडिया करता बरं का, तेही मला सांगा. आणि एक सांगते, मला पाठदुखी वगैरे काहीही प्रॉब्लेम नाही, कधीच नाही बरं का. सगळी कामं मी मस्त उत्साहाने करत असते आणि कसलाही मला पाठीचा, पायदुखीचा, कंबरदुखीचा प्रॉब्लेम नाही. तर बघा आणि सांगा मला कसा वाटला व्हिडिओ ते. आता वयाबरोबर दमायला होतं ना, तर भाजत असताना वगैरे असं मध्येच आपला गॅस बारीक करायचा आणि बसून घ्यायचं. गॅस बारीक करून एक मिनिट पूर्ण दिवस गॅस बारीक करून बसून घ्यायचं असं. मग 2-3 मिनिटांनी उठून आपलं पुन्हा हे करता येतं. काय आहे माहिती आहे का, कामासाठी अडून बसायचं नाही, पण आपल्या तब्येतीची पण हेळसांड करायची नाही. 10-15 मिनिटं उभं राहणं फार मुश्किल असतं, पण मध्ये मध्ये असं एखादं स्टूल वापरायचं. आता हा स्टूलचा फंडा मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे दाखवणार आहे. खाली बसणं मला शक्य नाही बरं का, हे सोपं पडतं. हे पहा. आणि आता पाखडून झाल्यावर कचरा भरायला सुद्धा खाली बसायचं नाही, हे असं. म्हणजे आता ह्या वयाला आपल्याला त्रास कमी होतात, पाठ दुखणे, काहीतरी गडबड होणे हे कमी होतं, आहे की नाही. ही नव्हे, कितीही व्यवस्थित ठेवा तरी काहीतरी शोधावं लागतं. ही पहा, सापडली लगेच. आता मी बसले ते दाखव, इथून दाखव.
या सगळ्या पर्स एकत्र ठेवल्या तरी शोधाव्या लागतात आणि 2-4 मिनटं लागली तरी देखील कपाटातनं काढताना हे सगळं बसायला पाहिजे, म्हणजे मग अडचणीमध्ये निवांतीने करता येईल. स्टूलाचे उपयोग सांगितले ना, हे बघा आता हे स्टूल घेऊन मी या खोलीतलं हे स्टूल आहे लाकडी छोटंसं, म्हणजे खरं तर माझ्या सासऱ्यांच्या काळातलं आहे ते 50-60-70 वर्षापूर्वीचं आहे. हे दाखवा स्टूल. तर हे स्टूल आहे ना ते खरं म्हणजे डेस्क आहे लिहायला छानपैकी उत्तमपैकी. मी जर इथं बसले तर मी इथं लिहायला बसते, अशी मांडी घालते आणि इथं लिहायला घेते, मांडी घालून याच्यावर ठेवून वहीत मी काय काय लिहिते बरं का. पण आता कसं आहे की इथं बसलं काय की मला हे कपाट उघडून कारभार करायला सोयीचं होतं. अगदी 2-4 मिनटं म्हटलं तरी देखील हे बघ, या पिशव्या सापडल्या इथे,
हं.
सुटे पैसे ठेवायला पर्समध्ये सहज. स्टूल दिसतंय का? <laughs> इथे मी सगळं आता हे बघताना पुन्हा 5 मिनटं जातात. आता इथून मला ह्या अशा पिशव्या हव्या त्या मी ठेवल्या त्या व्यवस्थित, पण कधी कधी वरचा कप्पा इथं तिथं कुठं आहे असं लक्षात राहत नाही, मग शोधायला 5 मिनटं बसावं लागतं, तेव्हा हे स्टूल उपयोगी येतं, आहे की नाही? माझं स्टूल नंबर 1 बरं का. केव्हाही इथं तिथं बसायला, फ्रीजसमोर बसले की फ्रीजमधनं काय काढ ठेव कर, किंवा किचनमध्ये स्वयंपाक करताना बसायचं असेल तर हे स्टूल असतं माझं बरं का. हे स्टूल नंबर 2 हे मला किचनमध्ये बसायला किंवा शिवणकाम करताना मशीनच्या इथे बसायला किंवा वरून काही काढायचं असेल त्यासाठी बरं का, किंवा कुणी पटकन आलं आणि खुर्च्या कमी पडल्या, जास्त लोकं आली आणि तरी वापरायला, असं आहे स्टूल. स्टूल नंबर 3 बेड साईड काय काय ठेवते आणि मला अगदी कमी उंची असच्या काही काढायचं असेल ना त्यावेळी हे असतं बरं का. काहीही कमी उंचीच्या खालच्या कप्प्यातलं वगैरे काढायचं असेल त्यावेळी हे स्टूल उपयोगी येतं. स्टूल नंबर 4 अगदीच लहान आहे.
Stool number
समजा मला बाथरूममध्ये खाली बसून कपडे काहीतरी घासावेसे वाटले, पूर्वी वाटायचे पण आता नाही, तर किंवा अगदीच खाली बसून काही करायचं असेल तर हे पाटापेक्षा थोडंसं उंच आहे. किंवा खरं सांगायचं तर टॉयलेटमध्ये मी ते वापरते.
असं समोर पाय ठेवायला स्टूल असलं की जरा कम्फर्टेबल बसता येतं, म्हणून मी वापरते. हे आहे स्टूल नंबर 5 बरं का. खाली पार्किंगच्या इथनं बाजूला जी बाग आहे तिथे बागेत काम करताना खाली बसून काही करायचं असलं, लॉन साफ करायचे असेल किंवा कुंड्या भरायच्या असतील किंवा काहीही तऱ्हेचं बसून काम करण्यासारखं असेल, ते करायसाठी मी हे बागेत वापरते स्टूल नंबर 5. असंच एक स्टूल गच्चीतल्या याच्यासाठी वेगळं ठेवलं आहे वरती. हे बागेतलं मातीचं स्टूल, स्टूल नंबर 6, थोडंसं उंच आहे, त्यामुळे एक 1.25 फुटाचं उंची आहे त्याला, त्यामुळं मला थोडी उंच कामं जी करता येतात त्याच्यासाठी ते वापरता येतं.
स्टूल नंबर 7.
स्टूल नंबर बरं का, हे गच्चीतलं आहे, कारण इथे वाफे आहेत ना, त्या वाफ्यांची थोडी उंची बरं का. हे पहा, इकडे पण वाफा आहे ना, हा 1-1.5 फूट उंचीचा वाफा आहे बरं का. तिथे बसून काही काम करायचं, कुठल्या कुंड्यातलं काम करायचं, तर त्यासाठी हा 1 फूट उंचीचा वाफा मला वाफ्यात काम करायला हा 1 फूट उंचीचा स्टूल खूप उपयोगी होतो. स्टूल नंबर 8. मी स्टूलावर बसायच्याऐवजी स्टूलच माझ्या पुढ्यात बसतं, मग मला गादीवर आरामात बसून बरं का डायरी लिहायची आहे, लेखन करायचं आहे, वाचन करायचं आहे बरं का, कशासाठीही हे उपयोगी पडतं बरं का. लेखन वाचन कशालाही हे स्टूल उपयोगी पडतं, मला दिक्कत होत नाही. <laughs> स्टूल नंबर 9 बरं का, हा आहे कमोडचा स्टँड. काय झालं, प्रयागराजला जाताना आम्ही घाईघाईने बुकिंग केलं होमस्टेचं मिळालं म्हणून, आणि नंतर मी सहज डोक्यात आलं म्हणून त्याला फोन करून विचारलं की कमोड आहे की नाही, तर तो म्हणाला नाही. आता ऐनवेळी काय करणार, मग मी बाजारातनं पटकन हे 1200 रुपयाचा स्टँड घेऊन आले. आता हवं तर त्याला वरनं शीट लावून स्टूल रेग्युलर स्टूल करता येईल, किंवा पुन्हा कधीतरी अशी वेळ आली तर वापरता येईल. <laughs> अशी गंमत आहे. हे आमचे स्टूल नंबर 9. आणि आता हे फायनल स्टूल नंबर 10 आमच्या लेकानी बाबांना घेऊन दिलं की ते जास्त वेळ उभं राहू शकत नाहीत. मग बाहेर कुठेही आम्ही गेलो सहलीत याच्यात त्याच्यात की मग त्यांना कुठंतरी मध्येच बसावंसं वाटतं, आणि दरवेळी काय बाक असेल नसेल असं होतं ना, तर त्यावेळी त्यांना ते स्टूल जवळ असलं की हे आपलं फोल्डिंग स्टूल धरलं हातात, खाली ठेवलं, बसलं, असं करता येईल म्हणून लेकानी घेऊन दिलं. पण बाबांना ते काय पसंत पडलं नाही. बाबांनी ते देवघरात पूजा करताना म्हणून वापरायला काढलं आहे बरं का. हे असं आमचं स्टूल नंबर 10 आहे की नाही गंमत. आणि खरं म्हणजे सोय, वयाबरोबर कुठलंही काम करायला टाळायची गरज नाही, काहीतरी सोय करून आपण करू शकतो, हे आहे त्याच्यात.